हाय, नमस्कार सर्वांना. घरचा स्वाद अँड फूड चॅनलवर आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहे आपण तीळगुळाचे लाडू. तर रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला मग रेसिपीला सुरुवात करू. तर साहित्य दाखवते. एक वाटी तीळ घेतले आहे, एक वाटी गूळ आणि छोटी वाटी अर्धे अर्ध्याच्या कमी थोडेसे शेंगदाणे आहे. आता आपण भाजून घेऊया तीळ आणि शेंगदाणे. पॅन गरम करायला ठेवला आहे, त्यामध्ये शेंगदाणे टाकून घेते आणि ते भाजून घेते चांगले. बघा, शेंगदाणे भाजलेत. आता ते काढून घेते. आता तीळ भाजून घेऊ. तीळ फिरवत फिरवत भाजून घेणार आहे, म्हणजे सगळे तीळ भाजले गेले पाहिजे चांगले. तळतळ वाजेपर्यंत तीळ भाजणार आहे. तीळ सारखे फिरवत राहायचे म्हणजे सगळे भाजले जातात. थोडा कलर चेंज झालाय तिळाचा, बघू शकता. आपले तडतड पण वाजलेत तीळ. जास्त पण नाही वाजू द्यायचे, मग कडसर लागतात. आता मी काढून घेतले. पहिले मी वाटीचं प्रमाण सांगितलं होतं, आता पावचं सांगते. एक पाव तीळ आहे हे, एक पाव गूळ आणि एक छटाक इतके शेंगदाणे असतील. त्याच्यामध्ये एक चम्मच तूप घालून घेतले कढीमध्ये. आपण आता गूळ वितळण्यासाठी टाकू. गुळाला आता फिरवत फिरवत घेऊ म्हणजे तो वितळेल. कमी गॅसवरच फिरवत घेणार आहे, मोठ्या गॅसवर नाही घेणार फिरून. बघू शकता लगेच गूळ वितळायला लागतो. फिरवत फिरवतच घ्यायचं गुळाला, सोडायचं नाही.
गूळ वितळायला लागलेला आहे, बघू शकता. बघा फिरवत फिरवतच घेतलंय मी, तर वितळला होता असा. परत फिरवतच घेणार आहे, पूर्ण गुठळ्या मोडणार आहे त्याच्या. बघू शकता पूर्ण गुठळ्या मोडल्यात. आता आपण याला शिजून घेणार आहे असंच फिरून फिरून, म्हणजे जास्त पाक करणार नाही आहे, फक्त थोडा उकळू देणार आहे. जास्तच पाक केला की मग खूप कडक होतात खायला, पण खाता येत नाही, त्याच्यामुळे जास्त पाक नाही बनवणार, असा उकळून घेणार आहे फक्त. बघू शकता थोडाफार शिजून घ्यायचा असं म्हणलं तरी चालतं. फिरवत फिरवतच राहायचं, एकदम सोडून नाही द्यायचं पाकाला पण. म्हणजे पाक मी बनवलाच नाही आहे, डायरेक्ट शिजूनच घेतला आहे थोडा. आणि त्याच्यामध्ये ते तीळ आणि शेंगदाणे टाकून पूर्ण मिक्स करून घेऊ. आता फिरून चांगलं मिक्स करणार आहे. बघा चांगलं मिक्स केलं आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. प्लेटमध्ये काढल्यावर पण आपल्याला जास्त वेळ न जाता लाडू बनवून घ्यायचे आहे आणि गरमच आहे, बघू शकता. मी पाणी गरम करायला पण ठेवलं होतं एका साईडला, म्हणजे की ते लवकर घट्ट होतं. तर आपण प्लेट पाण्यामध्ये ठेवणार आहे गरम, म्हणजे आपला जे लाडू बनवायचे ते लगेच हे होणार नाही, घट्ट होणार नाही पाक. त्याच्यामुळं पाक थंड होत होता. आता मी एका परातीमध्ये पाणी घेते गरम मोठ्या आणि त्याच्यामध्ये प्लेट ठेवते, बघू शकता. म्हणजे की लगेच पाक थंड होणार नाही, मग वळता येणार नाही, त्याच्यामुळे असं केलेलं आहे. आता आपण लाडू वळून घेऊ. गरम लागतंय हाताला तर सावकाश वळून घ्यायचे.
छोटे किंवा मोठे आपल्या याच्यानुसार आपण बनवून घ्यायचे. पाणी आतमध्ये येते तर त्याचं पण लक्षात ठेवायचं, ते पाणी आतमध्ये नाही येऊ द्यायचं. थोडं आलं आहे तर मी पुसून घेतलं आहे, जास्त पाणी प्लेटमध्ये नाही घ्यायचं. बघा असे छोटे छोटे लाडू मी पूर्ण वळून घेणार आहे. बघू शकता लाडू आपले बनवून तयार आहे. खूप गरम लागतं पण पटापट वळून छोटे मोठे करून घेतलेले आहे. बघू शकता किती छान झालेत. लाडूची रेसिपी जर का आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. काही चुकलं असेल तर प्लीज माफ करा.